नमस्कार मित्रमंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? बघा, आपण आलो लक्ष्मी स्टुडिओमध्ये. हा आपला कुमठा गावामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये मोठा स्टुडिओ आहे. आपला मेवण्याचा स्टुडिओ आहे. बघा, तिथे शूट वगैरे सगळे होतात. रील्स, इव्हेंट, मॅरेज, सगळ्या सगळ्या प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ शूटिंग, फोटोग्राफी सगळे तुम्हाला इथे भेटतील आणि चांगल्या प्रकारे शूट होतं आणि व्यवस्थित तुम्हाला डिस्काउंट पण भेटेल भावांनो. बघा, आपल्या मुलांचा इथे शूट चालू आहे आणि मस्तपैकी शूट वगैरे झाला आपला. काही फोटो काढायचे होते, काही रील्स काढले, ते सगळे काढून घेतले. मग आपण निघाले माळेगाव यात्रेला. माळेगाव आपला देवस्थान आहे, कुळदैवत आहे, खंडोबा आहे, प्रसिद्ध अहमदपूर तालुक्यातला देवस्थान आहे भावानो. मग आपण निघालो बघा माळेगावमध्ये. माळेगावमध्ये आलोय, नदीमध्ये आपलं कोटम वगैरे देऊन घेतले आणि आपली भंडारी वाहायची ती वाहून घेतली, कारण आपलं नवीन भंडारी घ्यायची होती म्हणून दुनियाला आपण वाहून घेतली. तिथे विसर्जन केलं, देऊन वगैरे घेतलं, मस्तपैकी स्वच्छ धुवून घेतलं भावानं. बघा, इथं कोटम वगैरे खूप अभिषेक करून घेतला का इटा पडल्यामुळे ते धुवून घेतला स्वच्छपैकी. मग आपली देवं मस्तपैकी देऊन वगैरे स्वच्छ करून घेतले. मग आपण निघालो इथं देवळाजवळ. देवळात जाताना तिथं व्ह्यू तुम्हाला दाखवतो भावांनो. बघा, व्ह्यू किती छान होता तिथे मस्तपैकी. परत आपण, मला असं वाटलं की परत एकदा धुवून घेऊया. मग पितांबरी वगैरे लावून जरा घासून घेतले कोटम. खूप भंडारा लागला होता त्याला, पण ते स्वच्छ धुवून घेतले, एकदम फ्रेश झाला. आपण निघालो. बघा, तिथं व्ह्यू बघा भावांनो, कसा व्ह्यू आहे, एकदम मस्त वातावरण. ही माझी मुलगी आहे, मुलीसोबत चाललो आम्ही गप्पा मारत मंदिराजवळ. मंदिराजवळ गेलो भावांनो, तिथं मग भंडारा आणि कुंकू वगैरे घेतलं. गेलो देवळात. देवळात बघा आपण मस्तपैकी दर्शन वगैरे घेतलं खंडोबाचे, पाया पडून घेतले. आपली भंडारी होती ती नवीन भंडारी घेतली. आपण भंडारी टाकला भंडारामध्ये आणि व्यवस्थित मग ते दर्शन वगैरे झालं आपलं. मग गेलो जेवायला भावांनो. जेवायला काय बघा, भात, चपाती, वांग्याचं भरीत आणि वरण होतं. मस्त वातावरण होतं, फ्रेश वातावरण, थंडी होती मस्त. बघा, मग संध्याकाळ झाली, आपलं जेवण वगैरे करून घेतलं भावानो. जेवण बघा चालू आहे आपलं. या तुम्ही पण जेवायला, आशीर्वाद खंडोबाचा आहे आपला पाठी. मग आपण जेवण वगैरे करून घेतलं. बघा, सगळे बघा जेवता, माझा भाचा आहे. मग आम्ही जेवण वगैरे करून घेतलं. मग गेलो बालाजी देवळात. प्रसिद्ध अहमदपूर तालुक्यातला प्रसिद्ध बालाजी मंदिर आहे, भव्य मंदिर आहे, खूप मोठं आहे आणि छान आहे. आम्ही गेलो दर्शन घ्यायला भावानो. हा बघा छोटा माझा मुलगा मस्त मस्तपैकी चालला आहे दर्शनाला, पटापट जायला. म्हणजे खूप गर्दी होती. आम्ही गेलो तर गर्दी जरा कमी झाली, दर्शन वगैरे भेटलं आम्हाला. बघा, हे सगळे ते बघा लाईनला थांबले दर्शन घ्यायला. खूप भव्य मंदिर आहे, छान मंदिर आहे. तुम्ही पण या दर्शनाला, खूप चांगलं वाटलं तुम्हाला इथं, मनाला शांती वाटते, एकदम बेस्ट, एकदम छान. प्रसाद वगैरे घेतला बघा भावांनो. आता आपली फॅमिली सगळी पाया पडत होती. पाया पडून झाल्यानंतर भावांनो माझा नंबर आला, मग मी गेलो पाया पडायला. बघा, माझा मुलगा आणि माझी भाची, आम्ही तिघं मग गेलो पाया पडायला. पाया पडून घेतले, दर्शन घेतले देवांचे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.